स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी तुम प्रार्थना करते की तुमच्या सगळ्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवोत. आता आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यात एक घडलेली कथा. बीड जिल्ह्यात नारायणदास नावाचा एक गुजराती ब्राह्मण राहत होता आणि त्याची बायको गरोदर होती. त्याला खरे तर बायकोचे बाळंतपण सुखरूप पार पडेल ना ह्याची खूप काळजी वाटत होती. घरी कोणी वडीलधारी माणसे नाहीत की गावात उत्तम डॉक्टरही नाही. काय करावे याची नारायणदासला चिंता लागून राहिली होती. घराच्या ओसरीत तो विचार करीत बसलेला असताना तीर्थयात्रा करीत एक ब्राह् दक्षिणेकडचा ब्राह्मण त्याच्या घरी आला. दोघांच्या बोलण्यात संत सज्जनांचा विषय निघाला. तेव्हा हा तीर्थयात्रा करीत भगवंत स्मरणात दंग असणारा ब्राह्मण नारायणदासला म्हणाला, मी एक अवतारी सिद्ध पुरुष अक्कलकोटी प्रत्यक्ष अनुभवला. त्यांच्या लीला जीवाला थक्क करून सोडतात. नुसते स्मरण केले तरी भक्तांसाठी ते वायुवेगाने धावून जातात. प्रत्यक्ष श्री दत्तावतारी असणारे हे सिद्ध पुरुष तेजस्वी आहेत. जमले तर तुम्ही त्यांचे दर्शन घ्या, त्यांचे दर्शन घेऊन या तुम्ही. तीर्थयात्रा करणारा ब्राह्मण स्वामी समर्थ विषयी भरभरून बोलत होता आणि स्वामींविषयी किती बोलू असे त्याला झाले होते. त्यावर नारायणदास त्या अनुभवसिद्ध ब्राह्मणाला म्हणाला, या कलियुगात केवळ पोटाची खळगी भरावी म्हणून काही माणसे साधू पुरुषाला पुरुषाचा वेश पांघरून सर्वत्र फिरत असतात. उगीचच आपण अवतारी पुरुष आहोत अशी हे द्वाही मिरवतात आणि भोळी बाबडे माणसे त्यांच्या भूलथापांना भुलतात. मी सांगतो, गरुडीसुद्धा चमत्कार दाखवतो. हे कसले अवतारी पुरुष? माझा या बाखडकथांवर विश्वास नाही. तेव्हा तो तीर्थयात्रा करणारा शुद्ध मनोवृत्तीचा सज्जन ब्राह्मण नारायणदासला म्हणाला, तुम्ही अकारण स्वामींची अवहेलना करीत आहात. तुम्हाला काही अनुभव नाही. अकारण आपण सत्पुरुषांची हेटाळणी करीत आपले जीव विटाळू नये. असह्य होऊन तो ब्राह्मण नारायणदासच्या ओसरीत उठला आणि ताडकन निघून गेला. इतक्यात काय झाले तर दासांची बायको प्रसूती वेदनाने तडफडू लागली.
तिची तळमळ आणि दुःख नारायणदासांना पाहावेनासे झाले. तो एकदम घाबरून गेला. त्याला काही सुचेना. त्याच्या लक्षात आले की कारण नसताना आपण त्या पांथस्थ ब्राह्मणाजवळ स्वामी समर्थांविषयी अत्यंत निंदाजनक बोललो. त्याचा त्रास आता सोसावा लागतो आहे. नारायणदास हात जोडून स्वामींना विनवू लागला, स्वामी, मी अत्यंत मूढ आहे, अपराधी आहे. मी आपली खूप निंदा केली, मला क्षमा करा. मी शरण आलो आहे. मला संकटातून सोडवा, मला संकटातून सोडवा. नारायणदास रडू लागला. बायकोच्या वेदना तर असह्य झाल्या होत्या. प्रसूती होत नव्हती. ती विजेवर विलक्षण कासावीस झाली होती. जणू मरणाच्या दारात उभी होती. वेदनेने तळमळत असणाऱ्या आपल्या बायकोला पाहून नारायणदास गलबलून गेला. एका सिद्ध अवतारी पुरुषाला आपण निंदाव्यंजक बोललो ह्याचे शासन बायकोला का, ह्या विचाराने त्याच्या अश्रूंचा बांध फुटला. तो स्मारी स्वामींचे स्मरण करत करत पुन्हा पुन्हा बोलू लागला, स्वामी, झालेल्या अक्षम्य अपराधाबद्दल मला शासन करा, परंतु माझ्या या अश्राप बायकोची सुटका करा. नारायणदासने दक्षिण दिशेकडे तोंड करून साष्टांग नमस्कार घातला आणि आश्चर्य म्हणजे आपले दोन्ही हात पुढे पसरले, डोळे मिटले. इतक्यात त्याच्या हातांना स्वामींचे चरण लागले. स्वामी या यतिवेशात साक्षात प्रकट झाले होते. ते तेज पाहून नारायणदास चमकलाच. स्वामी नारायणदासला म्हणाले, अरे, त्या तीर्थयात्रा करणाऱ्या सच्चिल ब्राह्मणाजवळ आमच्या अवतारी अस्तित्वाची चेष्टा केलीस काय? स्वामींनी कसे ओळखले ह्याचे नारायणदासला आश्चर्य वाटले. तेव्हा नारायणदासने स्वामींचे चरण घट्ट पकडले, क्षमा मागितली. म्हणाला, स्वामी, मा झाल्या अपराधाबद्दल मला क्षमा करा. अशी चूक पुन्हा होणार नाही, परंतु माझ्या बायकोला प्रसूती वेदनांपासून वाचवा, तिची सुटका करा. मी काय उपाय करू तेवढे कृपा करून सांगा. स्वामी म्हणाले, अक्कलकोटला जाऊन रुद्राभिषेक कर रुद्राभिषेक कर आणि हजार ब्राह्मणांना भोजन घाल. एवढे म्हणून स्वामी अदृश्य झाले.
सायंकाळी नारायणदासाची पत्नी प्रसूत झाली आणि तिला एक गोंडस असा मुलगा झाला. मुलगा पाच सहा महिन्यांचा झाला तेव्हा बायकोने नारायणदासला म्हणाली, नवस फेडायचा आहे ना? बायकोचे हे प्रेम भर भरले बोलणे त्याला कळले नाही. तो एकदम संतापला, वेड्यासारखे करू लागला. नवस फेडायचे खरे तर तो विसरला होता. आठवण करून दिल्यावर लगेच तयारीला लागायचे सोडून तो वेडेवाकडे बोलू लागला. स्वामींविषयी पुन्हा निंदाव्यंजक बोलू लागला. तेव्हा त्याच्या बायकोने आणि आईने त्याला धरून अक्कलकोटला आणले. स्वामी नारायणदासला पाहता क्षणी गरजले, काय रे, माजलास काय? स्वामी म्हणाले, काय रे, माजलास काय? कृतज्ञपणाचे प्रायश्चित्त हवे का? स्वामी एवढे बोलून बोलले आणि उठून गेले. तो अपशकून होता. त्या क्षणी नारायणदास आजारी पडला. चार पाच महिने झाले. त्याच्या चूक लक्षात आली. सर्वजण मग स्वामींची सेवा करू लागले. स्वामी दयावान होते. त्यांनी फक्त आपली लीला दाखवली होती. चार पाच महिन्यानंतर नारायणदास बरा झाला. त्याने रुद्राभिषेक केला. हजार ब्राह्मणांना जेवण घाल जेवू घातले. स्वामींची करुणा भाकली आणि तो पुन्हा बीडला परतला. परतताना तो पूर्ण स्वामीमय झाला होता. इतका की निघताना स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला शाश्वत सत्य सांगतोय. फक्त संतांच्या सहवासात राहा. त्या सहवासात जेवढा आनंद आणि समाधान भरलेले आहे तेवढे समाधान तुम्हाला त्रिखंडात कुठेही मिळणार नाही. कारण निर्गुण निराकार भगवंत संतांच्या रूपाने प्रकट झालेला असतो. समर्थ म्हणतात, संत आनंदाचे स्थळ, संत सुखाची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगतो की मानवी आयुष्यात सर्वात मोठी भाग्याची गोष्ट कोणती, तर मनात कुठलाही विचार तळत न ठेवता व कुठलाही विचारांचे काळेभोर ढग न दाटता फक्त भगवंताचे नाम निनादत राहणे. विचारांचे वांज ढग मनात डोकू लागले तर आपली अवस्था सीड फुटलेल्या आणि वादळात सापडलेल्या होडीसारखी होते.
प्राक्तनांच्या खोल भोवऱ्यात आपण कधी अडकू नये हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून कळकळीची विनंती करते की अशुभ विचारांपासून मुक्त होऊन फक्त आणि फक्त भगवंत स्मरणात दंग व्हा. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.